श्री क्षेत्र गोदावरी धाम बेट सराला येथे योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज यांची एकशे बावीसवी पुण्यतिथीनिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताह समाप्ती सोहळा पार पडला. या सप्ताह समाप्ती सोहळ्यानिमित्त पीठाधीश हरिभक्तपरायण गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज यांच्या काल्याचे कीर्तन या माध्यमातून सेवा पार पडली. या कीर्तनावेळी उपस्थित राहून महाराजांना पुष्पहार घालून आशीर्वाद घेतले व भाविकांसोबत कथाश्रवण करण्याचा आनंद घेतला. या प्रसंगी कॅबिनेट मंत्री श्री संजयजी शिरसाट साहेब, मान्य आमदार भाऊसाहेब पाटील कांबळे, शिवसेना जिल्हाप्रमुख राजेंद्र पाटील जंजाळ, उपजिल्हाप्रमुख बाबासाहेब पाटील जगताप, कल्याण पाटील जगताप यांच्यासह पंचक्रोशीतील सर्व साधू संत व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील झिंजुर्डे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.